त्यांचे असणारे जे काही स्वप्न होतं की जिवंत नागपूजेच्या रूपानं परत एकदा सार्वजनिकदृष्ट्या नागपंचमीचा उत्सव साजरा करायचा. आमच्या असणाऱ्या माता भगिनींची तर उत्कट भावना होती. या शिराळा बत्तीस शिराळावासीय ज्या आमच्या माता भगिनी आहेत त्या नागदेवताला आपला भाऊ मानतात, घरातला कुटुंबातला सदस्य मानतात आणि त्यामुळे ते जे भावनिक नातं होतं की जे मधल्या काळामध्ये त्यात खंड पडला होता, ते भावनिक भावनिक नातं परत एकदा पूर्ववत सुरू करण्यासाठी माझ्याकडनं काही ना काहीतरी खारीचा वाटा मी या निमित्तानं करू शकलो याचा मला खऱ्या अर्थानं म्हणजे अभिमान आहे. आणि त्याहूनही पुढे जाऊन मी देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब, आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, वनमंत्री आदरणीय भूपेंद्र यादव साहेब, राज्याचे वनमंत्री आदरणीय गणेश नाईक साहेब, आशिष शेलार साहेब आणि आमचे खासदार आदरणीय धैर्यशील माने साहेब या सगळ्यांचं मी अंतःकरणपूर्वक आभार मानतो की त्यांनी जनमताची या निमित्तानं अचूक चाचणी केली, लोकमत समजून घेतलं, भावना समजून घेतली आणि कायद्याला सुद्धा मुरड घालून भावनेला या निमित्तानं श्रेष्ठ स्थान दिलेलं आहे. हिंदू रूढी परंपरा, हिंदू आमचे परंपरागत सण आहेत, त्या सणांना या निमित्तानं ऊर्जित अवस्था देण्याचा एक अत्यंत ऐतिहासिक निर्णय हा आमच्या केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं घेतलेला आहे.